पायल राहुल पानपाटी, गट ब, पायल.
या अशा अनमोल विचारावर मी माझे भाषण, मी माझे
तुम्ही विचार पेरता आणि कृती उगवते, तुम्ही कृती पेरता आणि सवय उगवते, तुम्ही सवय पेरता आणि चारित्र्य उगवते, तुम्ही चारित्र्य पेरता आणि नियती उगवते. आणि या नियतीला आधार असतो संस्काराचा. त्यामुळे आद्य शंकराचार्य ब्रह्मसूत्र या ग्रंथात संस्काराची व्याख्या करताना सांगतात, दोषापनयन गुणाधारक संस्कार हा. अर्थात जीवनामध्ये जे जे दोष आहेत ते सगळे काढून नव्या गुणांची वृद्धी करणे म्हणजेच संस्कार होय. संस्कार म्हणजे पूर्णत्व, शुद्धी, परिणाम व समाप्ती. एखाद्या गोष्टीला पूर्णत्व येण्यासाठी जे जे करावे लागते ना, त्यालाच संस्कार म्हणतात. सुंदर आयुष्य जगण्यासाठी काय आवश्यक असते? शिक्षण, पैसा की अजून काही? या गोष्टी तर आवश्यक आहेत, परंतु संस्काराचा आधार जवळ असणे ही फार अमूल्य गोष्ट. ती त्याच्याजवळ असते तोच खरा गर्भ श्रीमंत. लहानपणी मिळालेले संस्कार माणसाला आयुष्यभर तारतात, खूप उंचावर घेऊन जातात, चांगल्या वाईट गोष्टींची निवड करायला शिकवतात. आणि आजच्या काळात दुसरं महत्वाचं म्हणजे काय असणार? अहो, झालंय? कशामुळे होतंय हे? केवळ लोक पावत जाणाऱ्या संस्कारांमुळे. संध्याकाळ झाली की आजी देवाजवळ बसून म्हणून घ्यायची, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धन संपदः शत्रुबुद्धी विनाशाय. भाकरी भाजून खाताना याच पेंड्याच्या चक्क्यातून मला संघर्ष करायला शिकवला. यातून मी आज हजारो अनाथांची माय झाले. 282 जावई, 49 सुनांची सासू, 175 लेकांची आई, 22 देशात नोकरी फिरून 750 पुरस्कारांची मानकरी, 4 राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित झाले आणि एका चिंधीची सिंधुताई झाले. हाच असतो संस्कार. 2 महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर एक बातमी झळकली, जगविख्यात क्रिकेटपटू विनोद कांबळी व सचिन तेंडुलकर यांच्या भेटीची. आजाराने दुर्जन झालेला विनोद कांबळी रडू लागला, म्हणाला, मला माझ्या जीवनात जो संस्कार मिळाला होता तो मी विसरलो, मी व्यसनाधीन झालो, आज मला उभं राहता येत नाही आणि तू तुझ्या जीवनात संस्कार.
लोकांसाठी निर्माण केलेले एक स्वतंत्र राज्य, स्वतंत्र राष्ट्र म्हणजे लोकशाही. लोकशाही हे एक चांगलं राष्ट्र आहे, हे एक चांगलं राज्य आहे, पण काही राजकारणातील नेत्यांमुळं तिला वाईट वळण मिळालं. लोकशाही ही एक चांगली शाही आहे, पण काही राजकारणातील नेत्यांमुळं तिला वाईट वळण मिळालं. आज आपण लोकशाही राष्ट्रामध्ये राहतो, लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी देश चालवतो, पण तरीही का आपल्याला शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या स्वराज्याची आठवण का बरं येते? का येते? कोणाकडे आहे उत्तर? कारण शिवशाही आणि लोकशाही या दोन गोष्टींमध्ये आम्हाला साम्य वाटत नाही. लोकशाही देश, संविधान, राज्यघटना यावर चालतो. लोकशाही लोकशाहीत संविधान टिकलं तर देश टिकेल, संविधान जगलं तर देश जगेल. आणि शिवशाही शिवकाळात माँसाहेब, आऊसाहेब, जिजाबाई यांच्या आचार विचार, संस्कारावर, न्यायनिष्ठा, तत्वनिष्ठा यावर रयत चालायची, यावर स्वराज्य चालायचं. रयत जगली तर स्वराज्य जगेल, रयत टिकली तर स्वराज्य जगेल, असं आमच्या राजाचं मत होतं. असं आमच्या राजाचं.
असे विज्ञानवादी विचार मांडत आपल्या भारत देशाला महत्त्वाची राज्यघटना देणारे भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. छत्रपती शिवरायांसारखा राजेरामात नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व या तीनही गोष्टींचे एकंदरीत जन्माला घातलेला सुपुत्र छत्रपती शिवरायांसारखा एक वीर योद्धा आपल्या महाराष्ट्राच्या मातीला ज्या मातीने दिला त्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. हिरे, मोती, माणिक किंवा सोन्यापेक्षाही अन्नधान्य श्रेष्ठ मानणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर तसेच इतर सर्व महापुरुषांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम समर्पित करते. जसे लोकांना वाढवलं तसेच एक नातू प्रखरपणे या महाराष्ट्राला दिला असे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजीराजे सर्वांच्या चरणी नतमस्तक होते व इथे बसलेले सर्व प्रेक्षकांच्या चरणी नतमस्तक होते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. नमस्कार, माझे नाव अवनी प्रमोद गवळी आहे. मी आपल्यासमोर शिवशाही की लोकशाही हा विषय मांडलेला आहे. ज्या देशात भाकरीच्या एका तुकड्यासाठी लोक स्वतःला विकायला तयार होत होते, पण त्यांना विकत घ्यायला कोणी तयार नव्हते, अशा या देशात, अशा या राज्यात, अशा या महाराष्ट्रात माझ्या शिवरायांनी, माझ्या शिवप्रभूंनी
ज्यांचे अहिल्या इतिहासात ज्या गाजल्या, शूर अशी होती ती राणी, शूर अशी होती ती राणी, न्यायासाठी लढली ती मर्दानी, न्यायासाठी लढली ती मर्दानी. खरंच अहिल्याबाई होळकर ह्या एक मर्दानीच होत्या. त्यांचे थोडक्यात वर्णन करायचे झाले तर अंगावर पांढऱ्या रंगाचे लुगडे, हातामध्ये महादेवाची पिंड, करारी डोळे, क्रांतिकारी दृष्टिकोन, पण मायेने ओतप्रोत भरलेलं हृदय. अहिल्याबाईंनी केलेल्या कार्याची माहिती आपल्याला या महाराष्ट्रात सांगणं फार गरजेचं आहे, कारण जोपर्यंत आपण त्यांनी केलेल्या कार्याची माहिती या महाराष्ट्रामध्ये सांगणार नाही तोपर्यंत तरी आपला हा महाराष्ट्र कसा आहे ते आपल्याला मुळीच समजणार नाही. अहिल्याबाई शूर व धाडसी होत्या. लोक तर त्यांना देवी समान दर्जा देत होते. अनेक वेळेस लोकांना प्रश्न पडायचे की अहिल्याबाई स्त्री असून सुद्धा एवढ्या धाडसी कसं काय? तेव्हा अहिल्याबाई म्हणतात की जर का आपल्याला या समाजामध्ये आपलं साम्राज्य उभं करायचं असेल तर सर्व काही विसरून आपल्याला धाडस हे करणे
गरजेचं आहे.
नमस्कार, मी संजय दगाजी रावणकडे, मुख्याध्यापक, एमआयटी हायस्कूल सिडको एन 4. ग्रामोद्योग शिक्षण मंडळ संचलित एमआयटी हायस्कूल सिडको एन 4 येथे दरवर्षी 9 ऑगस्ट निमित्ताने आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. संस्थेचे आद्य संस्थापक स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी आनंदराव देशमुख यांच्या स्मरणार्थ ही आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा सन 1997पासून आम्ही सुरू केलेली आहे आणि ती आज तागायत चालू आहे. शहरातील विविध शाळांना पत्र देऊन यामध्ये सहभाग नोंदवला जातो. पाचवी ते सातवी हा एक गट आहे आणि आठवी दहावी या गटातनं एक, अशा एका शाळेतनं दोन विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात. यावर्षी छोटा जो गट आहे, मध्यम अ गट, या गटामध्ये 16 विद्यार्थी आणि मोठ्या गटामध्ये 26 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. स्पर्धेचे जे विषय आहे त्या विषयामध्ये ज्या ज्वलंत समस्या आहे समाजातील त्याच्यावर ते घेतलेले आहेत. ते विषय त्यातला एक जो गट आहे पाचवी ते सातवी या गटामध्ये अहिल्याबाई होळकर एक कुशल प्रशासक, आधुनिक समाजामध्ये लोप पावत जाणारे संस्कार, सती ते वैष्णवी न थांबलेला प्रवास. ब गटामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वराज्य नव्हे, युद्ध नको बुद्ध हवा, शिवशाही ते लोकशाही या विषयावर विद्यार्थ्यांनी चांगली तयारी करून स्पर्धेमध्ये उत्कृष्ट असं भाषण केलेलं आहे. हे जे सर्व विषय आहे समाजाशी निगडीत, समाजामध्ये जे ज्वलंत प्रश्न आहेत त्याच्यावर उपाययोजना सुचवणारे आहेत. सहभागी शाळा ज्या आहेत त्या सर्व शाळांना मी धन्यवाद देईल की ते दरवर्षी या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेत विद्यार्थ्यांना पाठवतात, आमच्यावर विश्वास दाखवतात. Thank you, धन्यवाद.
किती शाळेने सहभाग नोंदवला?
या ठिकाणी 26 शाळांचा सहभाग नोंदवलेला आहे.
सर, याच्यामध्ये पारितोषिक वितरण कसं होणार आहे आणि काय काय विद्यार्थ्यांना कसं?
आज स्पर्धा संपल्यानंतर त्याचे क्रमांक काढले जातील आणि साधारणतः सोमवार दुपारनंतर व्हॉट्सअप जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती स्पर्धेचा निकाल कळवला जाईल आणि मंगळवारी जे आहे साधारणतः 12 वाजता, मंगळवारी 12 तारखेला या स्पर्धेचं वितरण 12 वाजता ठेवण्यात आलेलं आहे.
परीक्षक म्हणून कोण कोण आलेले आहे?
परीक्षक म्हणून जे आहेत ते आजूबाजू सहभागी बाजूच्या शाळेतले जे आहेत ते शिक्षकच या ठिकाणी परीक्षण करतात.
आणि सर, वितरणाचा कार्यक्रम केव्हा होईल?
वितरणाचा कार्यक्रम 12 तारखेला 12.
कोणाच्या हस्ते?
प्रमुख पाहुणे जे शाळेतलेच आम्ही सर्व शिक्षक आणि प्राचार्य असतात, त्यांच्या हस्ते आम्ही बक्षीस वितरण घेतो.
सर, 1997पासून तुम्ही या स्पर्धा सुरू केल्या. या स्पर्धेसाठी वेगवेगळे विषय देण्यात येतात. कोणते कोणते अद्यापपर्यंत विषय दिलेले आणि त्याच्यामध्ये कोणत्या याच्या विषयावर फोकस केला आहे?
समाजातले जे अनेक ज्या समस्या आहेत त्या समस्यापैकी एक समस्या छोट्या गटात आणि एक मोठ्या गटात आपण देतो. त्याच्यामध्ये मागच्या वर्षी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता त्यावरही ठेवला होता. त्याच्यानंतर पर्यावरण प्रदूषण एक मोठी समस्या, त्याच्यावरही आम्ही ठेवलेलं आहे. यावर्षी ज्या घटना घडलेल्या आहेत, आता स्त्रीवर होणारे अत्याचार जे आहेत त्याच्यामध्ये वैष्णवी हे नाव महाराष्ट्रामध्ये माहिती नाही असा कोणी माणूस नाही. मग सती ते वैष्णवी न थांबलेला प्रवास हे कधी थांबणार, या विषयावर विद्यार्थ्यांनी त्यांचे मनोगत मांडलेले आहेत. त्याच्यानंतर साधारणतः प्रत्येक वर्षी एक समाजसुधारक याच्या विषयी आम्ही ठेवतो. म्हणजे विद्यार्थी त्यानिमित्ताने काय करतात, वाचन करतात आणि चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन करतात.
चालेल. ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीमती पाटील रंजना मनोहर, सहशिक्षिका एमआयटी हायस्कूल सिडको एन 4. आज 9 ऑगस्ट रोजी आमच्या शाळेमध्ये आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ह्या स्पर्धेमध्ये जवळपास 26 शाळांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्या 26 शाळांमध्ये एक अ गट 5वी ते 7वीचा आणि एक ब गट 8वी ते 10वीचा आहे. म्हणजे प्रत्येक शाळेतून 2 विद्यार्थी ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि एकूण सहभाग आहे 42 विद्यार्थ्यांचा. ह्यामध्ये मला सांगण्यास कौतुक वाटतं की ह्यामध्ये जवळपास 90% मुली आहेत आणि फक्त 10%च मुलं भाषण देत आहेत. आपण ज्या ठिकाणी म्हणतोय की मुली कुठंतरी कमी आहेत हे असं दिसून येत नाही आणि त्या प्रत्येक मुली ह्या अगदी आपल्या पोट तिडकीनं आपलं वक्तव्य सादर करत आहेत. पूर्ण हॉलमध्ये ज्या मुली बोलत आहेत त्या पूर्ण मुलींचाच आवाज जास्त येत आहे. त्याबद्दल कुठून तरी ह्या स्पर्धेतून मुलींसाठी प्रोत्साहन मिळतं आणि मुली स्टेजवर येण्यासाठी आजकाल शाळा शाळांमधून त्यांना धाडस मिळत आहे असं मला वाटतं.
हां मॅडम, आता आम्ही भाषण ऐकलं. भाषणामध्ये राजकीय पुढाऱ्यावर सहसा जास्त फटकारे मारताना दिसतात विद्यार्थी. म्हणजे मुलांना या निमित्ताने राजकीय समज निर्माण झाली का असं वाटतंय का तुम्हाला?
समज निर्माण झाली आणि त्यांनी
विषय शिवशाही ते लोकशाही.
हं,
त्यांना विषयच असा दिला होता की शिवशाही ते लोकशाही. मग ह्या विषयामध्ये त्यांना शिव राज्यांचं राज्य कसं चालत होतं आणि आजची लोकशाही कशी चालतीये त्यांना म्हणजे इतिहासही कळाला आणि वर्तमानही कळालेलं आहे. वर्तमानामुळं त्यांना आपसुकच त्यांना काय कळालेलं आहे, राजकीय कळालेलं आहे. राजकीय वातावरण कसं आहे याचा अभ्यास थोडासा त्यांनी बोलून केलेला आहे.
हं. चालेल.